तर नमस्कार भाऊ बहिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ हा आपला कशाविषयी आहे तर मुळव्याधाविषयी आहे. बरोबर ऐकलं तुम्ही, मुळव्याधाविषयी आहे. तर तुम्हालाही मुळव्याध झालंय का? आणि झालं असेल तर बघा, तुम्हाला तर माहिती आहे मुळव्याधाचा त्रास किती होत असतो. त्याच्यामुळं बऱ्याच जणांच्या मला कमेंट आल्या की दादा तुम्ही एवढे औषधं सांगता आम्हाला, पण ह्याच्यावरती मुळव्याधावरती आम्हाला औषध सांगा, कारण आम्हाला भरपूर असा मुळव्याधाचा त्रास होतोय. आपल्या व्हिडिओवरती जाऊन बघू शकता तुम्ही, बऱ्याचशा अशा कमेंट आलेल्या आहेत, माता भगिनींच्या आलेल्या आहेत, आपल्या भावा बहिणींच्या कमेंट आलेल्या आहेत. तर चला म्हणलं आपण आपल्या भावा बहिणींसाठी मुळव्याधाचा व्हिडिओ आपण स्पेशल घेऊन येऊया. तर आपण घेऊन आलेलो आहे मुळव्याधाचा स्पेशल व्हिडिओ. आणि हे घेतल्याच्या नंतर जे आपण काही बनवणार आहे ते घेतल्याच्या नंतर तुमचं पूर्णपणे मुळव्याध हे ठीक होणार आहे, बरं होणार आहे. कारण बऱ्याच जणांना मुळव्याधाचा त्रास इतका होतोय, इतका होतोय की त्याच्यामुळे त्यांनी अन्न पाणी खायचं सोडून दिलंय. कारण का तर आपण जेवलो, अन्न पाणी प्राशन केलं, त्याच्यानंतर लगेच बाथरूमला जावं लागतं आणि बाथरूमला गेल्याच्या नंतर इतका त्रास होतोय, इतका त्रास होतोय की त्याच्यामधून कोंब बाहेर आलाय, त्याच्यानंतर रक्त पडतंय आणि मग अशा वेळेस भरपूर त्रास होतोय त्यांना की जगावं की मरावं, to be or not to be, म्हणजे जगावं की मरावं असं त्यांना व्हावं लागलंय बघा. त्याच्यामुळे ते जेवण अन्न पाणी सुद्धा त्यांनी भरपूर असं कमी केलंय आणि त्याच्यामुळे तब्येत पण अशी किडकिडीत व्हायला लागली, चिडचिडेपणा वाढलेला आहे आणि तब्येत पण भरपूर अशी खराब व्हायला लागली. तर आपण त्याच्यामुळेच आपल्याला जे औषध आहे ते घेतल्याच्या नंतर 100% तुम्हाला फायदा होणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आपण जे औषध आहे ते कसं बनवलं व्हिडिओमध्ये त्याच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही हे औषध घरी तयार करा आणि 100% त्याचा रिझल्ट भेटणार आहे बघा तुम्हाला. तर सगळ्यात पहिल्यांदा तर मुळव्याध कशामुळे होतं हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, कुणाला माहीत नसेल तर सांगतो मी की मुळव्याध हे होण्याची कारणं भरपूर असतात. आता बघा काय होतं, कधी कधी कोणाला पित्ताचा त्रास होतो, कोणाचं पोट साफ होत नाही, संडासला गेल्याच्या नंतर म्हणजे शौच व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळं काय होतं मग आपल्याला मुळव्याधाचा त्रास व्हायला सुरुवात होते, बरोबर आहे का? आणि मुळव्याधाचा त्रास झाल्याच्या नंतर तुम्हाला तर माहिती आहे, आता मी सांगितल्याप्रमाणे भरपूर असं दुखणं तयार होतं आणि काय करावं हे काहीच सुचत नाही. तर आपण आता त्याच मुळव्याधाचं औषध तयार करणार आहोत. तर ते औषध कसं तयार करायचं आहे ते सांगतो तुम्हाला आणि एकदम घरगुती पद्धतीने आहे. आजीचा बटवा तुम्हाला तर सांगितलं आहे, तसाच आजोबाचा पण बटवा आपला आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, आपल्याला किती हे अर्धा कप असं दही घ्यायचं आहे आपल्याला. तर ह्या दह्यापासूनच हे बघू शकता तुम्ही, हे अर्ध कप म्हणजेच अर्ध फुलपात्र आपण हे दही घेतलंय आणि ह्या दह्यापासूनच आपल्याला असं छान असं मुळव्याधाचं औषध तयार करायचंय. आणि ते औषध कधी घ्यायचंय, कसं तयार करायचंय, किती वेळा घ्यायचंय हे सर्व मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, खूप फायद्याचा व्हिडिओ होणार आहे बघा. तुमचं कसलंही मुळव्याध असू द्या, त्याला कोंब असू द्या, रक्त पडतंय, भगेंदर असू द्या, तरीही तुमचं मुळव्याध 100% बरं होणार आहे याची खात्री मी देतो. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि औषध कसं तयार केलंय ते पण बघा. कारण औषध जर तुम्ही व्यवस्थित नाही बघायचा, फक्त साहित्य बघणार आणि काहीतरी करणार असं काही करू नका. त्याच्यामुळं शेवटपर्यंत बघा. तर चला आपण करूया व्हिडिओला सुरुवात आणि साहित्य काय काय घेतलं ते अगोदर तुम्हाला सांगतो. तर पहिल्यांदा तर आपण काय घेतलेलं आहे, हे दही घेतलेलं आहे. दही घेतलेलं आहे आपण किती घेतलेलं आहे तर हे अर्धा फुलपात्र असं आपण दही घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे हे पाणी, साधं पाणी आहे, ते तुम्हाला पिऊन दाखवतो. हे साधं पाणी आहे. पाणी घेतल्याच्या नंतर आपण हा घेतलेला आहे पुदिना. हा स्वच्छ असा धुवून पुदिना घेतलेला आहे. तुम्ही पण पुदिना कुठेही कोणाच्याही अंगणामध्ये, दारामध्ये किंवा भाजी मार्केट किंवा बाजारामध्ये हा उपलब्ध असतो, कोणाच्याही अंगणात लावलेला असतो. असा हा पुदिना घेतलाय आपण. तर हा धुवून स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण ही घेतलेली आहे खडी साखर. खडी साखर घेतलेली आहे, आपल्याला साधी साखर घ्यायची नाही, खडी साखर घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण काय घेतलेले आहेत प्रमाण पण सांगतो तुम्हाला. तर इथं आपण हे 7 मिऱ्या घेतलेल्या आहेत. किती मिऱ्या घ्यायच्यात आपल्याला? 7 मिऱ्या घ्यायच्यात. आणि त्याच्यानंतर आपल्याला हा थोडासा म्हणजे अर्धा चमचा ही जी आहे आपली ती जिरी आहे, आपली जी कालवणात टाकतो आपण जिरी, ती जिरी आहे. अशा पद्धतीने आपण साहित्य घेतलेलं आहे. काय काय घेतलंय बघा, आणखीन एकदा सांगतो. आणखीन एक वस्तू राहिली ते तुम्हाला सांगतो. हे दही घेतलेलं आहे, ह्या मिऱ्या घेतलेल्या आहेत, ही जिरी घेतलेली आहे, ही खडी साखर घेतलेली आहे आणि हा पुदिना घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट राहिलेली आहे आपली ती हे म्हणजे सेंधव मीठ घेतलेलं आहे आपण, हे सेंधव मीठ आहे. तर चला मग आता ह्या वस्तूपासून आपल्याला मुळव्याध बरा करण्याचा काढा तयार करायचा आणि तो कसा करायचा आहे ते तुम्हाला आता सगळी माहिती व्यवस्थितपणे सांगतो. तर चला करू व्हिडिओला सुरुवात. त्याच्यासाठी आपण हे ग्लास घेतलेलं आहे. ग्लास साधारणतः बघू शकता तुम्ही, ह्या साईजचा आपल्याला ग्लास घ्यायचा आहे. बघू शकता ह्या साईजचा ग्लास घ्यायचा आहे. मोठा असेल तरी काय हरकत नाही, पण लय पण मोठं घेऊ नका, एवढं पण घेऊ नका ग्लास. ह्याच्यापेक्षा छोटं ग्लास तुमच्याकडे असेल तर हे छोटं ग्लास घ्या. साधारणतः हे तुम्हाला दाखवतो, अशा पद्धतीने ग्लास घ्या. त्याच्यानंतर आपण जे हे दही घेतलेलं होतं, हे बघू शकता दही, हे दही आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपण अर्धा फुलपात्र दही घेतलं होतं हे दही आपल्याला ग्लासमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि दही काढून घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये हे जे पाणी आहे हे पाणी साधारणतः आपल्याला जो ग्लासाचा गळा आहे त्या गळ्या इतकं पाणी घ्यायचं आहे. बघा हे दिसतंय का, एवढं पाणी घ्यायचं आहे आपल्याला. तर आता हे जे आपण मिश्रण तयार केलंय दही आणि पाणीचं, तर आता हे काय करायचं आपल्याला एका तांब्या घ्यायचा आहे आणि ह्या तांब्यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. बघा हे सगळं मिश्रण आपल्याला तांब्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि तांब्यामध्ये टाकून घेतल्याच्या नंतर हे ग्लास द्यायचा आपल्याला ठेवून. आणि अशी रवी असते बघा, तुमच्या घरामध्ये असेल किंवा नसेल तर हे 10 रुपयाला भेटते मार्केटमध्ये, बाजारामध्ये. एक घरी आणूनच ठेवा, कारण आपल्याला मुळव्याधाचा त्रास हा पूर्णपणे बरा करायचा आहे. म्हणजे हे आपल्याला वस्तू लागणारच आहे, प्लॅस्टिकची आहे, लाकडाची पण भेटते आणि ह्याची किंमत फक्त 10 रुपये आहे मार्केटमध्ये. हे 10 रुपयाची वस्तू आपल्या घरात असावीच नेहमी. जुन्या काळातील लोकांच्या घरी असायची बघा, खेडेगावामध्ये आणखीन पण अशा लाकडाच्या रवी आहेत की ज्यांच्या घरी म्हणजे गाई म्हशी होत्या त्या टायमिंगला ते लोक दही, दूध, तूप काय बनवण्यासाठी ह्या रवीचा वापर करायचे, त्या टायमिंगला लाकडी होत्या. आता प्लॅस्टिकच्या, स्टीलच्या कशाच्या पण उपलब्ध झालेल्या आहेत. तर 10 रुपयाची रवी नेहमी 100% आपल्या घरी ठेवायची, सतत उपयोगी पडणार आहे. तर ह्याने काय करायचं आता आपल्याला हे तांब्यात जे आपण जे टाकलेलं होतं मिश्रण ते असं आपल्याला जे आपण लोणी किंवा ताका करताना ज्या पद्धतीने आपण करत असो तशा पद्धतीने बघा हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे एक जीव करून घ्यायचं आहे, पाण्याचा आणि ताकाचा आणि दहीचं. आता हे तांब्यात काय घेतलंय तुम्ही म्हणता, तांब्यात काय घेतलंय, बऱ्याच जणांना प्रश्न पडतात. तर हे असं हलवल्याच्या नंतर हे बाहेर पडू शकतं. आपण साधा प्लेटमध्ये किंवा ह्या फुलपात्रात तर ते हे जाणारच नाही रवी, किंवा वाटीत घेतलं तर ते सांडू शकतं, म्हणून आपण हे तांब्यात घेतलंय. आणि हे अशा पद्धतीने हे हलवून घ्यायचंय बघा आपल्याला. तर तुम्ही बऱ्याच वेळा म्हणत आता म्हणत असाल की हे तुम्ही दादा हे हलवून का घेताय, तर हे जे आपण दही आणि पाणी घेतलं होतं ह्याचा आपण ताक तयार करतोय आणि ताक तयार करत असताना त्या दह्याच्या आणि पाण्याच्या मिश्रणामध्ये हे असं हलवत असताना ह्याच्यावरती लोणी तयार होत असतं बघा. तर त्याच्यामुळे हे आपण मिश्रण व्यवस्थित ह्या रवीने हलवून घेतोय बघा. आणि हे हलवून झाल्याच्या नंतर एकजीव झाल्याच्या नंतर परत आपल्याला काय करायचंय, ही रवी आपल्याला काढून घ्यायची आणि परत एकदा आपल्याला ह्या ग्लासमध्ये हे जे मिश्रण आहे ते बघू शकता. आता हे पातळ झालंय, दह्याचं ताक तयार झालंय बघा, छान असं ताक तयार झालंय. आणि मग आता आपल्याला काय करायचं, हे ग्लास आता साईडला ठेवून घ्यायचंय.
आणि त्याच्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे तर ह्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा हे मिरी आणि हे जे आपलं हे आहे काय म्हणते त्याला जिरी, हे एकत्र टाकायचं आपल्याला ह्याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये, कुटणी किंवा खलबत्ता असेल तुमच्याकडे त्याच्यात मिक्सरला आपल्याला बारीक करायचं नाही. आणि ह्याची आपल्याला काय करायची तर ह्याची पावडर तयार करायची बघा, आपल्याला पावडर तयार करून घ्यायची, एकदम बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची. तर चला आता आपण ह्याची व्यवस्थितपणे छानशी अशी बारीक पावडर तयार करून घेऊ. आणि हे कुटत असताना बघा ह्याचा सुगंध इतका छान यायला लागलाय जिरीचा आणि ह्या मिरीचा. तर चला घेऊया आपण ही पावडर बारीक करून. तर ह्याची आपली पावडर तयार होत आली बघा, बघू शकता तुम्ही याच्यामध्ये इथं पण दिसते आपल्याला पावडर तयार व्हायला लागलेली, दिसते का? तर झाली याची पावडर तयार. आणि पावडर तयार झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी पावडर आहे ते आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. ही बघू शकता तुम्ही छान अशी पावडर आपली तयार झाली. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी खडी साखर आहे तर हे खडी साखर आपल्याला किती घ्यायची ह्याचं पण प्रमाण सांगतोय. साधारणतः एक चमचा आपल्याला खडी साखर घ्यायची बघा, हे बघू शकता तुम्ही, एक चमचा खडी साखर घ्यायची. आपल्याला खडी साखरच घ्यायची, तुम्ही साखर घ्यायचा, साखर आणि खडी साखरमध्ये वेगळा थोडासा बदल असतो, त्याच्यामुळे खडी साखर घ्यायची आपल्याला आणि त्याची पावडर तयार करायची आपल्याला. तर हे पण असंच आपण जे कुटलेले होते हे मिरी आणि जिरी त्याच्यातच आपण ही खडी साखरची पावडर तयार करून घेतोय बघा. हिची पण छान अशी पावडर तयार करून घ्यायची. तुम्ही म्हणत असाल दादा की पावडरच का तयार करून घ्यायची, तर आपण हे जे मिश्रण तयार केलं आहे ह्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचे आणि पावडर केल्यामुळं व्यवस्थितपणे ते मिक्स होणार आहे बघा. अशी मोठी टाकली तर मिक्स होणार नाही, म्हणून आपण त्याची पावडर तयार करून घ्यायची. तर बघू शकता ह्याची पण छान अशी पावडर तयार झाली, ते पण आपल्याला ह्याच्यामध्ये काढून घ्यायची. तर हे आता आपलं तयार झालंय. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता परत एकदा तांब्या घ्यायचा आहे आपल्याला. आणि तांब्या घेतल्याच्या नंतर हे जे आपण हे जे ताक तयार केलं होतं त्याच्यामध्ये तांब्यामध्ये परत एकदा आपल्याला टाकून घ्यायचं आहे बघा. आता हे प्रोसिजर जे आहे ती सारखी सारखी करावी लागते आपल्याला, त्याला इलाज नाही. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी पावडर आपण तयार केली ती बघा, तर ही पावडर आपल्याला बघा किती घ्यायची, साधारणतः एवढीच पावडर आपल्याला घ्यायची, कारण आपण ग्लास केवढा घेतलेला आहे, छोटा ग्लास घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यामुळे ही पावडर आपल्याला एवढीच तांब्यामध्ये टाकून घ्यायची. त्याच्यानंतर आपण जो खडी साखरेचा बारका भुगा केलेला होता तो पण आपल्याला ह्याच्यामध्ये साधारणतः अर्धा चमचा म्हणायचा थोडक्यात, हे एवढा टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला सेंधव मीठ घ्यायचं आहे. हे सेंधव मीठ पण आपल्याला एवढंच घ्यायचं आहे, चिमूटभर, बघताय ना तुम्ही, तर एवढं घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपला हा जो पुदिना घेतलेला आहे आपण, पुदिना बघू शकता तुम्ही, तर हा असा गुणकारी भरपूर असा तुम्ही रोजच्या भाज्यामध्ये सुद्धा वापर करू शकता. तर असा हा पुदिना घ्यायचा आहे आपल्याला आणि तो पुदिन्याची पानं आपल्याला कट करून घ्यायची आहेत आणि ती ह्याच्यामध्ये टाकायची आहेत बघा. तर एवढा असा बाद झाला आपल्याला पुदिना. हे बघू शकता, हे सगळं मिश्रण आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलंय. आणि परत एकदा आपल्याला काय करायचंय, ही जी रवी आहे ह्या रवीने परत एकदा हे मिश्रण जे टाकलेलं आहे आपण ते ह्याच्यामध्ये मिक्स होण्यासाठी आपल्याला रवीने परत एकदा हलवून घ्यायचं आहे बघा. हे छानपैकी बघू शकता तुम्ही, जे आपण सेंधव मीठ, खडीसाखरेचा पावडर आणि जिरे आणि मिरीची पावडर आणि पुदिना जे टाकलेलं आहे ते छान असं मिश्रण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे सर्व असं मिश्रण आता एकजीव करून घेतलं आहे आपण. आणि त्याच्यानंतर परत एकदा आपल्याला आता हे ग्लासामध्ये असं वतून घ्यायचंय. तर बघू शकता फायनली आपला जो काढा आहे तो असा मस्तपैकी छान असा तयार झालाय बघा, आणि दिसायला पण छान आहे. आता आपल्याला दिसण्यापेक्षा काय करायचंय, दिसाय देखणार डोळ्यांनी हाकणं असं नको आहे आपल्याला, तर त्याचं गुणधर्म पण पाहिजेत. त्याच्यामुळे आपल्याला काय पाहिजेत, तर हे भारी दिसण्यापेक्षा हे गुण आपल्याला किती देतंय हे महत्त्वाचं आहे. म्हणून अशा पद्धतीने दिसाय देखण्यापेक्षा आपल्याला ह्याचे गुणधर्म चांगले आहेत बघा. हे दिसायला पण चांगलं आहेच आहे, पण ह्याचे गुणधर्म सुद्धा भारी आहेत बघा. तर अशा पद्धतीने हा काढा आपल्याला तयार करायचा आहे घरच्या घरी. आणि हा काढा आपल्याला कधी प्यायचा आहे आता, तर हा काढा आपल्याला रोज संध्याकाळी झोपताना घ्यायचा आहे. कधी घ्यायचा आहे, जेवण झाल्याच्या नंतर आपल्याला झोपताना हा काढा घ्यायचा आहे. आणि हा काढा घेतल्याच्या नंतर आपलं हे म्हणजे हे ताक तयार केलं, त्याच्यामुळं आता आपल्याला काय होणार आहे की ह्याच्यामुळं आपले पोट साफ होणार आहे, शौचाला साफ होणार आहे आणि जी तुमची भूक मंदावलेली होती ती सुद्धा व्यवस्थित होणार आहे. आणि शौच साफ झाल्याच्या म्हणजे संडास साफ झाल्यामुळं हे आपल्याला जे मुळव्याध होत होतं ते मुळव्याधसुद्धा आपलं पूर्णपणे बंद होणार आहे, रक्त पडणे बंद होणार आहे. मुळव्याधा वाटे जे रक्त पडत होतं किंवा जे मुळव्याधामुळे कोंब आलेला होता तो सुद्धा नाहीसा होणार आहे. अशा पद्धतीने हे संध्याकाळी घ्यायचं आहे बघा आपल्याला झोपताना. ह्याचे गुणधर्म छान आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर हे जे आपण ताक घेतलेलं किंवा दही घेतलेलं होतं हे आंबट नाही घ्यायचं आपल्याला, अजिबात आंबट घ्यायचं नाही. त्याच्यामुळं आपण थोडीशी साखर टाकलेली आहे. आंबटपणामुळं पित्त होणे किंवा आणखीन पोट बिघडण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे थोडंसं आपल्याला साखर टाकून घ्यायची ना, आंबट दही घ्यायचं नाही बघा. तर तुम्ही म्हणता आता हे जेवण केल्यावरच का घ्यायचंय? तर कसं आहे, आपण ज्यावेळी अन्न प्राशन करत असतो, तुम्हाला तर मगाशीच सांगितलंय की मुळव्याध होण्याची कारणं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आपण जे वशाट पदार्थ खात असतो, म्हणजे मासे खात असतो, अंडे खात असतो, परत त्याच्यानंतर चिकन मटन अशा बऱ्याचशा गोष्टी आपण ज्या उष्णतेच्या वाहक आहेत, म्हणजे ज्याच्यापासून उष्णता जास्त निर्माण होते आणि उष्णता निर्माण झाल्याच्या नंतरच आपल्याला पित्त होणे किंवा पोट साफ न होणे, मुळव्याध होणे हे अंडी मटण खाल्ल्यामुळेच होत असतं. आणि मग त्याच्यामुळं रोजच्या आहारामध्ये जरी तुम्ही अंडी मटण खात नसाल तरी वेगळे वेगळे जे उष्णतेचे आपण मसाला टाकत असतो बघा त्याच्यामध्ये, मग त्या टायमिंगला तो मसाला टाकल्याच्या नंतर आपल्या पोटामध्ये आग आग होतंय बघा. मग त्याच्यामुळे ते काय होतं, हे आपलं जो ह्याच्यापासून जो काढा तयार केलेला आहे आपण कशापासून, ताकापासून, तर ते पिल्याच्या नंतर आपलं जे अन्न आहे त्याची पचनक्रिया व्यवस्थित होते आणि आपल्या शरीरात जी उष्णता निर्माण झालेली असते ना ती उष्णता कमी करण्याचं काम हा आपला काढा तयार करत असतो, म्हणजेच उष्णता कमी करत असतो. त्याच्यामुळेच आपल्याला हे जेवण केल्याच्या नंतर घ्यायचंय. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्ही घरच्या घरी हा काढा तयार करा ताकापासून. आणि ताकाचे फायदे तर तुम्हाला भरपूर माहिती आहेत, म्हणजे दह्याचे, ताकाचे, दुधाचे पदार्थ व्यवस्थित सगळेच तुम्हाला माहिती आहेत, त्याच्यापासून फायदे पण माहिती आहेत. अशाच पद्धतीने हा काढा तयार करा मी जे सांगितल्या पद्धतीने. आणि हा काढा तुम्ही कंप्लीट एक महिना कंप्लीट घ्यायचा आहे आपल्याला. किती? एक महिना कंप्लीट. आणि त्याच्यानंतर तुम्हाला 2 ते 3 दिवसात तर त्याचा रिझल्ट तुम्हाला छानच येणार आहे. म्हणजे पहिल्या दिवशी रिझल्ट येणार आहे असं नाही, 2-3 दिवस गेल्याच्या नंतर कोणाला एक आठव, कारण प्रत्येकाच्या शरीरचा म्हणजे असं नसतं की प्रत्येकाचं शरीर सारखंच असतं असं नसतं, प्रत्येकाचे शरीर वेगळे वेगळे असतात, शरीराची रचना वेगळी असते किंवा त्यांची पचनक्रिया, पचन क्षमता ही वेगळी वेगळी असते. त्याच्यामुळं कुणाला लवकर फरक पडतो, कुणाला उशिरा फरक पडतो. आता आपण दवाखान्यात गेल्यावर पण बघू शकता, लगेच इंजेक्शन दिलं की बरं होतं का? अजिबात होत नाही. कुणाला 2-3 दिवसांनी किंवा 2-4 वेळा दवाखान्यात जावं लागतं, त्याच्यानंतरच बरं वाटत असतं. त्याच्यामुळं कुणाला 3 दिवसांनी फरक पडेल, कुणाला आठवड्याने फरक पडेल, काही जणाला 15 दिवसांनी फरक पडेल. पण फरक जरी पडला तरी आपल्याला हे महिनाभर हे कंपल्सरी घ्यायचंय. त्याच्यानंतर तुमचा जो मुळव्याधाचा त्रास आहे, भगेंदरचा त्रास आहे, शौचावाटे जे रक्त पडतंय त्याचा त्रास आहे, जो कोंब आलेला आहे मुळव्याधाचा तो सुद्धा नाहीसा होणार आहे. त्याच्यामुळे हे महिनाभर तुम्ही हे कंपल्सरी घ्यायचंय. आणि त्याच्यानंतर हा त्रास परत उद्भवू नये म्हणून तुम्ही कधीतरी महिन्यातनं 15 दिवसातनं अशा पद्धतीने हे सतत चालू ठेवायचं. ज्याला मुळव्याधाचा त्रास आहे त्याला, किंवा ज्याला अपचन ज्याला चालू आहे किंवा कुणाला पित्ताचा त्रास आहे त्यांनी हा काढा 100% चालू ठेवायचा आहे. 15 दिवसातून महिन्यातून तुम्ही हा घेऊ शकता. आणि हे घेतल्याच्या नंतर तुमचं पोटसुद्धा बघा एकदम थंड असं गार राहणार आणि तुम्हाला पण प्रसन्न मन छान राहणार, तुमची मनस्थिती खूप छान राहणार आणि तुम्हाला झोप तर इतकी छान लागणार आहे ना की सकाळी उजाडलं तरी तुम्हाला कळणार नाही मी आता कवा झोपलो होतो आणि सकाळी कवा उठलोय ते सुद्धा कळणार नाही. तर अशाच पद्धतीने हा काढा तयार केलेला मित्रांनो तुम्हाला कसा वाटला, आवडला असल्यास नक्की लाईक आणि कमेंट करून सांगा. आणखीन कोणाला दुसरा त्रास असेल तरी पण मला कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही, त्याच्यावरती मी नवीन नवीन औषध घेऊन येऊ. तोपर्यंत धन्यवाद.